आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान एक धक्कादायक प्रकार घडला. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार एका वकिलाने सुनावणी दरम्यान मंचाजवळ जाऊन बूट काढून फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तत्काळ हस्तक्षेप करून त्याला रोखले आणि कोर्टाबाहेर काढले. घटनेदरम्यान तो वकील आरडाओरडा करत होता की सनातनचा अपमान सहन करणार नाही. या गोंधळातही सरन्यायाधीश गवई शांत राहिले आणि म्हणाले, अशा प्रकारांनी आम्ही विचलित होत नाही. तुम्ही तुमचा युक्तिवाद सुरू ठेवा. माहितीनुसार ही घटना खजुराहो येथील भगवान विष्णूंच्या नुकसानग्रस्त मूर्तीच्या पुनर्स्थापनेशी संबंधित जुन्या प्रकरणाशी निगडीत आहे. या प्रकरणातील गवईंच्या टिप्पणीवर काही हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. या प्रकरणात सरन्यायाधीश गवई यांनी म्हटले होते, जा देवांनाच काहीतरी करायला सांग. तू म्हणतोस तू भगवान विष्णूचा कट्टर भक्त आहेस, तर जा आणि प्रार्थना कर. हे एक पुरातत्व स्थळ आहे. एएसआयची अनुमती आवश्यक आहे. क्षमा करा. या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर विरोधाची लाट उसळली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणीही झाली. नंतर सरन्यायाधीश गवई यांनी स्पष्टीकरण देत सांगितले, माझ्या टिप्पणीचा चुकीचा अर्थ लावण्यात आला आहे. मी सर्व धर्मांचा सन्मान करतो.